Hello my to family, सगळ्यांना गुड मॉर्निंग. सकाळची वाजले आहेत पाच. आज आहे गुरुवार. सगळ्यांना शुभ गुरुवार. आणखीन बघा, सकाळी पाचला उठले होते. नंतर लगेच म्हणलं चला ब्रश वगैरे करून घ्यायचं. पण नंतर बघा, इतकी मी साफसफाई रात्री करून ठेवलेली होती, पण राहिलं होतं गॅस वगैरे. मग गॅस तेवढा सकाळी घासून वगैरे पुसून घेतला आणि नंतर लगेच म्हणलं चला ब्रश वगैरे करून आंघोळ वगैरे करून भेटू पुन्हा. नंतर स्वयंपाक वगैरे करायचा होता मला. तर लादी वगैरे साफ केली, फरशी वगैरे पुसून घेतली आणि तसंच नंतर सगळे ठुलले पसारा वगैरे दाखवत आहे तुम्हाला मी. काल सगळी क्लिनिंग वगैरे करून घेतली अर्धी. म्हणलं चला आता पुढचा ब्लॉग बघा, कसा वाटला कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं नाव आहे ज्योती, चॅनलचं नाव आहे Anmol Ansh J R K vlogs. Daily blog येतात चार साडेचार सॉरी तीन साडेतीनच्या टायमाला आपल्या चॅनलवरती. कसा वाटला ब्लॉग प्लीज कमेंट करा, लाईक करा. बघा पुढचा ब्लॉग. मी आता बनवत आहे कांदापात रेसिपी. सकाळचा वेळ होता, आता अनमोल जात होता शाळेत. मग ह्यांनी पण झाले होते तयार. चूल वगैरे पेटवून पाणी वगैरे ठेवून दिलेलं आहे. मग माझी आंघोळ झाली. माझी आंघोळ झाल्याच्या नंतर लगेच मुलांना पण पाणी म्हणजे ह्यांना पण पाणी ठेवून दिलं दोघाला. मग लगेच मी आले स्वयंपाकाकडं. मग काय काम राहिलेलं बघितलं, म्हणलं पटकन आधी स्वयंपाकाचा उरकून द्यावं, डबा वगैरे द्यायचा असते. त्यासाठी आता कांदा पात कट करून ठेवली होती मी रात्रीच. नंतर टाकली आहे जिरे, मोहरी, तेल आणि थोडीशी कट करून घेतलेला आहे लसूण, म्हणजे चे काय म्हणतात त्याला, टेचून घेतलेलं आहे थोडंसं लसूण. फोन फोडणी देऊन घेते छान असं. मग लाल तिखट टाकलं, मीठ मिरची टाकलं आणि लगेच कांदा पात फोडणीमध्ये टाकली. फोडणीमध्ये ताईनं काल काय सांगितले मला, फोडणी म्हणायची नाही, आमच्या इकडं फोडणी म्हणतात. मग आमच्या इकडं फुन्नी म्हणतात, म्हणून हे फुन्नीच बोलले बरं. <laughs> सॉरी हा, काही बोलण्यामध्ये हे झालं असलं तरी. फोडणी असं म्हणणं माझा उच्चार येतच नाही, त्यासाठी मी फोडणी फुन्नीच बोलते. ओके, मग कशी वाटली बघा आजची रेसिपी कमेंट करून जरूर सांगा. आणि माझा आजचा ब्लॉग पण कसा वाटला कमेंट करून जरूर सांगा. कांद्याची पात मस्त असं फोडणीमध्ये टाकली आहे. मग आता थोडीशी फ्राय करून घ्यायची. फ्राय केल्याच्यानंतर थोडं प्लेट टाकून मसूर डाळ धुवून टाकायची. खूप छान असे कांदा पात होते. मग पीठ वगैरे मळून ठेवायचं आहे. मग पीठ मळ म्हणजे पात शिजूपर्यंत पीठ वगैरे मळायचं, लगेच चपात्या वगैरे बनवून लगेच डबा द्यायचा होता. मी बाकीचा काही व्हिडिओ केला नाही, डायरेक्ट मग तुम्हाला मी जी गोड रेसिपी केली आहे ती दाखवलेली आहे. बघा, मसुरीची डाळ घेतली आहे धुवून. मुगाची डाळ जास्त वेळ लागतो शिजायला, मी भिजवून ठेवायला विसरली म्हणून मुगाची डाळ काय मी नाही टाकले, त्यासाठी मसूर डाळ होती, पटकन घेतली आणि टाकली. ओके, खूप छान होते. कुणाकुणाला आवडते अशी कांदापात जरूर कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा बाहेरचा वेदर किती मस्त होता. मी स्वयंपाक करत करत खिडकीतून बघितले, खूप छान होता वेदर, मस्त. सूर्य आणखी निघाला नव्हता, साडेसहाचा वेळ होता ही.
मी सकाळी पाचला उठलेला एक दाखवले आणि आता ही नंतर पाचला बघितले, बाहेर पूर्ण अंधार होता म्हणून बाहेरला काही मी दाखवलं नाही. बघा इथं आंब्याचं झाड आहे, किती मस्त तोर लागलेला आहे. इथं बोराचं आहे आणि इथं आंब्याचं आहे. मस्त असं सूर्य आहे, म्हणजे हे इथं मोठ्या आता बिल्डिंग वगैरे आहे, त्याच्या आड आहे. मस्त असं सूर्य निघतोय. नंतर मी दाखवेनच तुम्हाला, पुढे आहे व्हिडिओ. चिमण्या वगैरे चिव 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 सगळे मस्त सकाळी आवाज येतोय बघा. नंतर बाहेर आले मी, बघितले काय पाणी तापले का नाही. अनमोलला द्यायचं होतं पाणी काढून. इथं आहे चूल, मी छान अशी मातीची चूल केलेली आहे. वरी टोपला आहे, टोपल्यामध्ये कच आणि कचच्या वरती मी विटाची चूल बनवलेली आहे. ह्याला मस्त असं सिमेंटामध्ये आधी बंद बांधून घेतलेली आहे. नंतर ह्याला पोत्रं वगैरे दिलेत मी राखणं. मस्त असं बघा पाणी तापलेलं आहे अनमोलचं. आता त्याला देते पाणी उतरून. पातेलं थोडं काळं झालेलं आहे, इग्नोर करा, त्याला निघू शकत नाही ते पातेलं, कारण खूप जुनं आहे. बघा हे फुलं एक मस्त अशी दोन आलेले आहेत. पहिले दोन काढलेले होते, आता आणखीन दोन आलेले आहेत, उमगलेले आहेत. किती छान वाटतात ना झाडाला फुलं. बघा मिरचीचं पण झाड मस्त असं आलेलं आहे. आता ह्याला फुलं लागलीत मस्त अशा मिरच्या पण लवकरच भेटतील आपल्याला. मी दाखवेन मिरच्या आल्याच्या नंतर आणखीन दाखवेन. आणि मी क खाली पण आहेत एक दोन मिरच्याच झाडं, मी त्याच्या मिरच्या काढल्या होत्या. बघा इथं मस्त असे टमाटे लागले. कमीत कमी मी सात टमाटे काढलेत आत्तापर्यंत तिथले. मस्त असे खूप छान आहेत टमाट्याचे झाड पण हे. आणखीन नाही म्हणजे इथं चार आहेत. नंतर हे बघा हे लाल होत आले, एक दोन तीन चार, पलीकडे एक आहे पाच, आणि इथे एक बघा सहा सात आठ, अरे गेले आठ नऊ टमाटे आहेत सध्या तर आहेत. आणखीन फुलं भरपूर लागलेली आहेत. हां, मी आल्याच्यानंतर काढताना तुम्हाला जरूर दाखवेनच. बघा सूर्य आता आलेला आहे वरती. आता झाले आहे सातचा टाईम. आता Anmol ansh गेलेले असतील हो, अनमोल गेलेला होताच. मी आता ही नंतर वॉइस देताना ब डबल लिहिलेलं आहे, कारण सकाळी मी ज्यावेळेस शूट करते ना त्यावेळेस वॉइस द्यावं वाटते मला, पण आजूबाजूला गर्द असते किंवा कोणी बोललेलं, टी व्ही चालू, गाणी चालू काही असते, मग त्यासाठी मी काय करते शक्यतो नंतर आवाज एडिटिंग करूनच टाकते व्हिडिओ. बघा नंतर सगळे गेल्याच्या नंतर म्हणलं थोडीशी चपात्याचं पीठ जास्त होतं, त्यासाठी म्हणलं पाच सहा चपात्या एक्स्ट्रा झाल्या होत्या. दोन चपात्याचे आपण काय केली, मोठी पोळी लाटली आणि नंतर त्याच्या कापा करून घेतल्या. थोडीशी तेल टाकलं आणि थोडंसं काय म्हणतात बडीशोप आणि इलायची टाकली, फोडणी दिली आणि मस्त असं पाणी पाणी टाकून उकळून दिलं. थोडासा गूळ टाकला आणि गुळामध्ये कट करून असे फळं बनवले, गोड फळं. खूप छान होते ही पण रेसिपी, बघा एक वेळेस करून मस्त अशी. कोण कोण बनवले ही पण कमेंट करून जरूर सांगा. गोड फळं म्हणतात आमच्या इकडं. माझी मुलं काय म्हणतात सांगू का ह्याला, आगळं वेगळं नाव, पिझ्झा, <laughs> गोड पिझ्झा, <laughs> तिखट पिझ्झा आणि गोड पिझ्झा म्हणतात. <laughs> जरूर कमेंट करून सांगा ह्याला काय म्हणतात तुम्ही. गोड फळं म्हणता आपण, पण माझ्या लेकरांना मी सांगितले की गोड पिझ्झा आहे. <laughs> मी कधी बनवलेला असा उकडा वगैरे, गोड पिझ्झाच बोलतात लेकरं किंवा तिखट पिझ्झाच बोलतात. कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून जरूर सांगा. बघा ह्याच्यामध्ये मी पोळ्या लाटण्यासाठी पीठ आणि कपडा ठेवलेला आहे.
ह्याच्यामध्येच ठेवते मी चपातीचा कपडा आणि हे धपाट्याला पण हेच कपडा वापरते मी धुवून. खूप छान अशा रेसिपी मी शूट केलेली आहेत. आणि कशी वाटली आजची रेसिपी, आजचा ब्लॉग कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर लाईक करा, कमेंट जरूर करा. कमेंटचं असं रिप्लाय वगैरे देताना खूप छान असं वाटतं मला. इतका छान म्हणजे सपोर्ट बघून आनंद होतो. सगळ्यांचं मनापासून धन्यवाद पूर्ण व्हिडिओ बघण्या ब बघण्याबद्दल. आणि बघा आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय, काळजी घ्या, भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.